माननीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि त्यांचे जे या जिजाऊ संघटनेचे हजारो जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या अथक परिश्रमामुळे या ठिकाणी हजारो भाविकांना या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ या ठिकाणी मिळतो आहे. या यात्रेमध्ये काही विशेष अनुभव या ठिकाणी मला सांगावासा वाटतो की आपली जी ही बस क्रमांक 11 आहे, या बसमध्ये बहुतांशी जे यात्रेकरू आहेत, जे वारकरी आहेत, ते अगदी 60 वर्षाच्या वरचे आहेत, वयोवृद्ध आहेत, BP शुगरचे त्रास आहेत. असे असताना सुद्धा त्यांचे जे मुले आहेत त्याने अगदी स्वखुशीने या यात्रेमध्ये की आपल्या आई वडिलांना, आपल्या आजी आजोबांना पाठवून दिले. कारण त्यांच्या मनामध्ये एक विश्वास आहे की आपण नसलो तरी जिजाऊचे हजारो कार्यकर्ते अगदी मुलाप्रमाणे आपल्या आई वडिलांची काळजी घेतील. ही खऱ्या अर्थाने या संघटनेची कमाई आहे.
हो अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.